नमस्कार मंडळींनो, I love Tendoli YouTube चॅनलवरती स्वागत असा. आज आम्ही डोंगरात इल्लो एका पानाची भाजी काढू. आता आमका एका पानाची भाजी दिसली असा. ही जास्त ना रतांब्याच्या झाडाखाली येता. तुम्ही हय बघू शकतात, एका जागेवर 5 ते 6 पाना दिसतात. एका पानाची भाजी कशी ओळखतात तर ती एकच पान असतं आणि त्यांका देठ असतं. हेंका एकच पान येता म्हणून तिका एका पानाची भाजी म्हणतात. आणि ही जास्त करून उतरत्या भागाक येता आणि जास्त करून रतांब्याच्या झाडाखाली येता. तुमच्याकडे ही एका पानाची भाजी गावता काय? आमका नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.